चला मग सुरुवात करूयात. अ, तर काल आपण पाहिलेलं आहे पदावली इन इंग्लिश BODMAS. इंग्लिशमध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे. आता इथं बी बी फॉर काय आहे, त्यानंतर ओ फॉर काय आहे हे आपण पाहिलेलं आहे. ओके. त्यानंतर मग आपण हे देखील आपल्याला माहिती आहे. आता मग the first question was what does BODMAS stand for? BODMAS म्हणजे काय? तर brackets, order, division, multiplication, addition and subtraction. This is the correct way. So option number B will be the correct answer. समजले ना?
Yes.
Okay. त्यानंतर पुढे मग जाऊयात.
Sir, पहिलं कसं नसणार?
काय?
पहिलं.
हा, आता ऐका. ब्रॅकेट ऑफ आणि इथं सुद्धा ऑफ आहे, इथेही ऑफ आहे. परंतु लक्षात घ्यायची आहे एक गोष्ट की ज्या ठिकाणी इथं ऑफ म्हणजे चाचीचे आहे, परंतु ते मराठीमध्ये आपल्याला चालतंय, परंतु ज्या वेळेला आपण इंग्लिशमध्ये, मी तुम्हाला कालही एक ऑर्डर दिली होती, ऑर्डर या शब्दाचा अर्थ घ्यायचा आहे तो काय त्या ठिकाणी, ते म्हणजे आपला जो स- घातांक आहे ना, म्हणजेच इंडायसेस, तो या ठिकाणी वापरलेला आहे, म्हणून ते आन्सर आहे. इंग्लिशमध्ये हे लक्षात ठेवायचं, brackets, order, division, multiplication, addition and subtraction. काल बघा, कालच्याही तासात तुम्हाला दिलेले मी, तुमच्या लक्षात नाही वाटतं. हे बघा, काल तसंच असतं पूर्ण तास. हा बघा येतं सेकंड बघा काय आहे कन्सेप्ट. इथे ऑर्डर बघा, पहिला आहे number one bracket, number two orders, orders includes powers means exponents, तिसरा आहे division and multiplication, fourth one is addition and subtraction. या पद्धतीनं हे ही कन्सेप्ट लक्षात ठेवायची. ब्रॅकेट्स ऑफ नाही तर ऑर्डर. सुरुवातीला म्हणायचे बी ऑफ आहे, पण आता ऑफ घेत नाहीत, आता ऑर्डर घेतात, हे लक्षात राहू द्यायचं आहे. म्हणून मग आता इथं मराठीमध्ये काय आहे ना की कंचे, चे म्हणजे इथं काय आहे, इथं याचा अर्थ काय घेतलेला आहे, चे म्हणजेच इथं घातांक आहे.
किंवा या ठिकाणी जो आपण पाहतोय ना, जे की रूट, अंडर रूटमध्ये म्हणजे वर्गमूळ हे बी घेतलं जातं किंवा घनमूळ जे काय असेल ते. So that's why this is the correct way. That's this is the correct full form of BODMAS. Brackets, order, division, multiplication, addition and subtraction. Okay, तर हे लक्षात ठेवायचं. Number next, according to BODMAS, which operation should be done first? Come on, tell me the answer. Which operation should be done first? कोणतं ऑपरेशन फर्स्ट केलं जाईल? Addition, subtraction, brackets and multiplication. सांगा.
Multiplication. Bracket.
Bracket करावं लागेल ना अगोदर, हे लक्षात राहू द्यायचं आहे. ब्रॅकेट फर्स्ट आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. समजलं ना? ब्रॅकेट सोडवावं लागेल. Number next, twenty five minus in bracket three into five plus ten divided by two. मग आता काय करायचंय? ट्वेंटी फाय ब्रॅकेट सोडून घेऊयात, बरोबर का? थ्री फाय जा fifteen plus ten divided by two. आपण आता इथं काय करू शकतो? भागाकार डायरेक्ट बी केला असता तरी चाललं असतं. Twenty five minus fifteen plus ten divided by two म्हणजे तिथे किती येणार आहे? फाय येणार आहे, बरोबर? आणि मग आता काय करायचं आहे या ठिकाणी? प्लस प्लसवाले जोडून घ्यायचे. Twenty five plus five minus fifteen, मायनसवाल्याला शेवटी टाकायचं आहे. मग thirteen minus fifteen is equal to fifteen. Option number C is the correct answer. Understood? समजलं ना?
सर, हे नाही समजलं.
कसं काय नाही समजलं? काय केलं आपण या ठिकाणी? ट्वेंटी फाय जशाच तसा लिहिला, कंस सोडून घेतला म्हणजे फिफ्टीन आला, हे तर कळालं. पुढे ही स्टेप जशाच तशी लिहिली, टेन डिवायडेड बाय टू. मग ट्वेंटी फाय जशाच तसा, फिफ्टीन जशाच तसा, भागाकार सोडून घेतला, फाय आन्सर आलं. ओके, इथपर्यंत कळालं आता या स्टेपपर्यंत. त्याच्यानंतर मग काय केलं? प्लसवाले एकीकडे करायचे आणि मायनसवाले शेवटी टाकायचे. मग हा ट्वेंटी फाय प्लस आहे, याच्या पाठीमागे काही नाही म्हणजे प्लस असतो, म्हणून हा प्लस जशाच तसा ट्वेंटी फाय, फाय प्लस तो अलीकडे घेतला आणि शेवटी मायनसवाला लावा, इकडं फिफ्टीन मायनस आहे त्याला मायनसला पलीकडे टाकलं. मग ट्वेंटी फाय प्लस फाय यांची बेरीज झाली, ती झाली थर्टी आणि मग त्याच्यातून मायनस झाले फिफ्टीन, मग फिफ्टीन ॲन्सर आलं. आता समजलं का?
समजलं का? अंडरस्टूड? जायचं का पुढे?
Yes.
Okay. आता हे गणित समजून घेऊ. Twenty twenty plus twelve divided by three into two. आता अशा वेळेला काय करायचंय? ट्वेंटी, ओके, कोणीतरी आलेलं आहे, त्यांना जॉईन करून घेऊ पहिलं. आता या ठिकाणी काय करायचं बघा, ट्वेंटी ॲज it is. आता इथे या ठिकाणी काय करायचंय बघा, इथं काय केलेलं आहे आपल्याला अगोदर भागाकार आणि गुणाकार, म्हणजे इथं भागाकार करून घ्यायचा आहे. म्हणजे इथं काय करावं लागेल, ट्वेल्व डिवायडेड बाय थ्री, याचा आन्सर येईल फोर इंटू टू, मग ट्वेंटी प्लस एट, बरोबर का नाही? मग इथं गुणाकार करून घ्यायचा आहे, म्हणजे एट आला, मग twenty plus eight is equal to twenty eight. समजला? व्हॉइस बंद करा, कोणाच तरी व्हॉइस चालू आहे.
Yes.
हां, नाव नेक्स्ट इव्हॅल्युएट, म्हणजे याची व्हॅल्यू काढायची आहे. Bracket fifteen minus five is equal to ten into three, किती सोपं आहे हे, थर्टी आन्सर आहे. Number next fifty minus five into six plus ten. मग इथं काय करायचं, अगोदर आता मल्टिप्लिकेशन करावं लागेल. फिफ्टी मायनस फाय सिक्स जा थर्टी प्लस टेन, मग प्लसवाला इकडे घ्यायचा आहे, fifty plus ten minus thirty, मग fifty plus ten is equal to sixty minus thirty is equal to three thirty, option number B.
Thirty.
Yes, समजली ना प्रोसेस काय केली मी परत? हां, Okay.
Yes.
म्हणजे प्लसवाले एकीकडे करून घ्यायचे लगेच आणि एकत्र मांडायचे, म्हणजे लगेच सोपं जाईल. Six and four ten into two is equal to twenty, option number D will be the correct answer.
Twenty
Yes, number next, find the value. Eighteen, eighteen divided by three into three, म्हणजे अगोदर पण ब्रॅकेट करावं लागेल.
two.
थ्री थ्री जा नाईन, म्हणजे eighteen divided by nine is equal to two, option number A will be the correct answer.
Two. Two. Two.
Very good. Number next, eight plus two, eight plus twelve divided by four into two. So twelve divided by four is equal to three. Yes, and into two is equal to six. So eight plus six is equal to fourteen. Answer is option number C.
Fourteen.
समजलंय ना? थोडं स्पीडमध्ये घेतोय पण आलं पाहिजे आपल्याला, क्विक करायचंय, एकदम फास्ट करता आलं पाहिजे.
Yes.
ओके, ब्रॅकेट सॉल्व्ह करायचं आहे. Eight plus two is equal to ten into five, मग हे किती झाले? फिफ्टी, म्हणजे hundred minus fifty is equal to fifty, option number C.
Sixty. Fifty.
समजलं ना?
Yes.
Okay. Number next, twelve into eight is equal to twenty divided by five into two. मग ट्वेंटी इथं आता काय येईल आपल्याला? Twenty divided by five is equal to four into two is equal to eight. Option number C.
Eight.
Yes, समजलं ना? Number next, twenty forty five divided by six five plus six into two five.
Yes.
इथं काय येईल? Forty five divided by is is equal to nine आणि six two जा twelve.
Nine. Nine. Nine.
Nine and twelve is equal to option आहे का? दिसते की इथं बघा आता. So there is no option.
Nine. No.
Answer is twenty one. So no option is there. Okay, option नाही आहे त्याच्यात. चला, next, evaluate twenty four minus eight. आपल्याला खात्री असली पाहिजे की आपलंच करेक्ट आहे म्हणून, ते चुकीचं आहे. ऑप्शन नसले की सोडून द्यायचा विषय.
सोळा.
हां, इथं किती येईल मग? ट्वेल्व, इथं sixteen divided by four plus three.
six. सोळा.
मग याला याचा भागाकार के पुन्हा four plus three is equal to seven. Option number C is the correct answer.
Seven.
समजतंय ना? नाही समजलं की पटकन सांगायचं.
Yes.
हां, त्यानंतर इथं आपण भाग द्यायचा आहे याला.
Yes.
Twelve plus six into four in four eight divided by four is equal to two. Twelve plus twelve is equal to twenty four. Option number C.
Twenty-four.
Yes. Number next, simplify. Sixty four divided by eight. Sixty four divided by eight म्हणजे हे आन्सर येणार eight into four minus two. यांचा पुन्हा multiplication, thirty two minus two is equal to thirty. Option number A will be the correct answer.
Thirty. Option number Option number eight.
Good. Find the value. Seven plus nine into in bracket ten minus four. So we have to make the value of ten minus four is equal to six. Then into nine. nine six जा fifty-four आणि प्लस सेवन किती झाले मग? सिक्स्टी वन. ओके, समजलं ना?
Yes.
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 Okay, number next. हे सोपं आहे.
Yes.
हे याचं सिक्स येणार आणि याचं एट येणार. झाला, करा addition. Option number C. Okay, number next.
Fourteen. चौदा.
आता इथं याचं ट्वेंटी येणार आणि याचं सिक्स्टीन येणार. सॉरी, इथं याचं सिक्स्टीन नाही, एट टू जा सॉरी फोर येणार. मग इथं sixteen. Option number D. Okay,
Sixteen.
number next. आता इथं बघा, कोणता कंस अगोदर सोडवायचा, कालचा प्रश्न आहे. ट्वेंटी मायनस, आता इथं आपल्याला ब्रॅकेट घ्यायचा आहे अगोदर. हा, okay, six into two plus one हे झाले थ्री.
Two. Option number three.
okay, म्हणजे हे किती झाले? Eighteen. Twenty minus eighteen is equal to two. Option number C. Okay, number last question is there.
Two.
Thirty six divided by six is equal to six into five plus six is equal to six. Option number thirty six, sorry, answer is thirty six and option number B will be the correct answer.
Thirty six. Thirty six.
आता समजले ना हे? आता काय करायचं तर आता आता चुकायला नाही पाहिजे. ओके, मग आज आता सोडवताल, आज देतो पुन्हा आणखी असेच ट्वेंटी सॉल्व करायचे ते.
Yes, sir.
ठीक आहे.
Yes.